रसिक मित्रांनो, नमस्कार. आपणासमोर जी कविता मी सादर करतोय ती आपल्या नवीन काव्यसंग्रहातील स्पर्शाने तुझ्या काव्यसंग्रहातील ही कविता आहे. कवितेचं शीर्षक आहे समांतर रेषा. आयुष्य जरी आपलं एकाच प्रतलात सामावलं तरी, आयुष्य जरी आपलं एकाच प्रतलात सामावलं तरी, प्रिये आपण आहोत एकाच प्रतलातील दोन समांतर रेषा. प्रिये आपण आहोत एकाच प्रतलातील दोन समांतर रेषा, ज्या या आयुष्यरूपी प्रतलात एकमेकींना कधी भेटणारच नाही. ज्या या आयुष्यरूपी प्रतलात एकमेकींना कधी भेटणारच नाहीत कधीच. मग सांग आपल्यातला हा दुरावा कसा दूर होईल? तर मग सांग आपल्यातला हा दुरावा कसा दूर होईल? पण खरं सांगू प्रिये, पण खरं सांगू प्रिये, हा दुरावा आता सहन होत नाही. पण कसं सांगू प्रिये, हा आपल्यातला दुरावा आता सहन होत नाही. धन्यवाद.